येळकोट येळकोटऽऽऽ जय मल्हारच्या जयघोषात भंडारा खोबऱ्याची मुक्त हस्ते उधळण करीत विविध धार्मिक कार्यक्रमानंतर सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मध्यरात्री दोनच्या सुमारास श्री खंडोबाचे चंपाषष्ठी उत्सवासाठी मैलापुराकडे नळदुर्ग प्रस्थान झाले. सोमवारी दिवसभर गाव व परिसरातील गावातील भक्त भाविकांनी आपले नवस फेडून देवाचे दर्शन घेतले. ग्रामदैवत खंडोबाची यात्रा सटीची जत्रा सोमवारी झाली. पहाटे चार वाजता काकड आरती नंतर परिसरातील भाविकांनी दंडवत घालून आपापले नवस पूर्ण केले. मूर्तीला अभ्यंग स्नान घालून अभिषेक, विविध धार्मिक विधी पूर्ण करण्यात आला. दिवसभर मंदिरात भाविकांनी तळी भंडार उचलणे, ओटी भरणे, भंडारा खोबरे उधळणे, लहान मुलांचे जावळं काढणे, लंगर तोडणे, नवीन वारूंना दीक्षा देणे आदी कार्यक्रम पार पडले. संध्याकाळी मानाची काठी मिरवणूक, वाघे मुरळी नृत्य, धनगरी ओव्या गायनाचा कार्यक्रम झाला. श्री खंडोबा देवस्थान मंदिराचे विश्वस्त यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच श्री खंडोबा देवस्थान यात्रा कमिटीकडून मान्यवरांचे स्वागत केले. रात्री दहा वाजता श्रीच्या अश्वरूपी सवाद्य छबिना मिरवणूक काढून मंदिराला दोन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. यावेळी हलगीचा कडकडाटात बेभान होऊन नाचणारे वारू अंगावर चाबकाचे आसूड मारून घेतानाचे दृश्य पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रात्री बारा वाजता नळदुर्ग येथील मानकरी श्रींच्या मूर्तीला पावणे दोन महिने मैलारपूर नळदुर्ग येथे नेण्यासाठी सवाद्य मिरवणुकीने आले. यावेळी नळदुर्ग येथील सर्व मानकरींचे स्वागत करून मानसन्मान देऊन दोन गावांमध्ये देव देणे घेण्याचा लेखी करारनामा करण्यात आला. सव्वा दहा महिने अणदूर मंदिरात व पावणे दोन महिने मैलारपूर नळदुर्ग मंदिरात श्रींचे वास्तव्य असते. संपूर्ण महाराष्ट्रात चलमूर्ती ही एकमेव आहे. महाआरतीनंतर हेगडे प्रधानासह म्हाळसा देवींच्या मूर्तीचे प्रस्थानानंतर श्रींच्या मूर्तीला पालखीतून निरोप देण्यात आला. मंगळवारी पहाटे पाच वाजता मैलारपूर येथील मंदिरात श्री मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यात्रेनिमित्त मंदिर मनमोहक विद्युत रोषणाई करण्यात आली. अणदूरचे ग्रामदैवत मल्हार मार्तंड श्री खंडोबाच्या यात्रेनिमित्त अणदूरमध्ये ग्रामस्थांच्या वतीने भव्य कुस्त्या होणार आहेत. मंगळवार दुपारी तीन वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत या कुस्त्या होणार आहेत. या भव्य आखाड्यासाठी दूरवरून नामांकित पैलवान येणार आहेत. त्यासाठी जवाहर कुस्ती आखाड्यात संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. याचा लाभ कुस्तीप्रेमी नागरिकांनी घ्यावा असे कुस्ती व यात्रा कमिटीने आवाहन केले आहे.